आपल्याकडे मर्सिडीज आहे याचा अर्थ असा नाही आहे की आपल्याला काही होणार नाही आहे, पण इतरांचा देखील विचार केला पाहिजे. मित्रांनो, आपण सिग्नलवर का थांबायचं तर त्याचं एक छोटंसं उदाहरण आहे. इथं काही झालं नाही म्हणून बरं झालं, पण जर इथं जर गाडी गाडीला जर टच झाली असती तर किती नुकसान झालं असतं दोन्ही गाड्यांचं. तर हे जे येत आहेत ना लेफ्ट साईडने लोक, तर इथं एंट्री पण नाही आहे त्या लोकांना तिथून येण्यासाठी, तरी देखील ते लोक तिथून येत आहेत. हे बघा, हे मर्सिडीजवाले भाऊ आले सरळ डायरेक्टच. आता हे दोन्ही समोरासमोर जाणाऱ्यांचे नाही का दोन्ही साईडचे हे. आता त्या भाऊनं लगेच लेफ्टला घेतली गाडी, लेफ्टला घेऊन पुन्हा पुढं गेला, पुढं जाऊन त्यांना तिथं गाडी आडवी लावली मर्सिडीजला. म्हणजे आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे त्या मर्सिडीजमध्ये वयस्कर, दोन्ही वयस्कर माणसं होते पाठीमागे बसलेले आणि समोर दोघं जण यंग होते. तर थोडंसं विचार करा कधीही की आपण कुठं गाडी चालवतो आहोत, कशी चालवतो आहोत. जर इथं जर ब्लाइंड स्पॉट आहे पूर्ण तिकडून येणाऱ्यांसाठी आणि त्यांचं सिग्नल चालू आहे, तर अशा ठिकाणी अपघात हा होणार म्हणजे होणारच. त्या बिचाऱ्यानं <clears throat> control केली गाडी, गाडी कंट्रोल केली, पण त्याच्या पाठीमागं कोणती गाडी नव्हती तेवढ्या फोर्समध्ये. जर तेवढ्या फोर्समध्ये जर गाडी पाठीमागं असती तर त्या गाडीमुळं या गाडीचं नुकसान झालं असतं, या समोरच्या औरावाल्या भाऊचं. तर त्यानं गाडी बघा मर्सिडीजला आडवी लावली आणि आडवी लावून नंतर पुन्हा तिथं बोलत होते ते दोघं जण देखील, आणि शांततेत बोलला तो भाऊ आणि निघून पण गेला थोड्या वेळानंतर. पण अशा प्रकारच्या चुका कधीही करायच्या नाही आहेत. ह्या चुका मागात पडू शकतात. सिग्नलवरती थांबा, काहीही प्रॉब्लेम नाही होणार तुम्हाला. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण देखील सुरक्षित राहतो आणि दुसरे देखील सुरक्षित राहतात.
काय करतो हे गाडीवाला?
काहीतरी झालं वाटतं या दोघांचं. हा, ते काय त्या गाडीतूनच उतरलाय तो.
हो.
आम्हाला जाऊ दे ना बाबा.
लोक पण थोडस पण समजून घेत नाहीत बरं का.
नाही, यानं एवढं हे केलं ना, तिकडून डायरेक्ट आला, ह्या धडकला असता याला.
हो का?
मग गनिमत माग बघ की वयस्कर लोक बसले, त्याला अक्कल पाहिजे ना थोडी तरी. हा माणूस एकदम पुढे येऊन थांबला आपल्या, त्याला आम्ही अप्पर डिप्पर देत होतो.
हो हो, यांना.
अवघड आहे.
आता याला मागच्याला किती घाई पाहिलं ना, पुढे गाडी तरी.
हा ना, तरी पण चाललाय तो. चाललाय.
ते बघा.
याला काय आता?
काय विचित्र अवघड आहे बाई खरंच. परत पुढे गाडी तरी मग मागून इकडनं.
इकडनं.
हा, रॉंग साईडने.